श्री गुरुदेव दत्त.
गुरुदेव दत्त बोला.
अ, माझं नाव सुनील दशरथ निगोट. मी मंचरवरून आलो आहे.
बरं, बोला. हां.
समस समस्या माझी दोन समस्या आहे. एक अ, माझी नोकरीची.
हां.
नऊ महिने अगोदर माझी नोकरी गेली.
नोकरी गेली.
अ, मी कारण माहीत नाही मग, आणि नऊ महिन्यापासून मी आता जॉब शोधतोय, पण अजून भेटला नाही अजून मला पाहिजे तसा जॉब.
बरं.
आणि दुसरी समस्या अ, माझ्या बायकोची. ती घरी सगळ्या अ, सासू सासऱ्यांबरोबर, बहिणीबरोबर, सगळ्यांबरोबर अजून अ, मनमोकळेपणाने बोलत नाही कोणाबरोबर ती.
बर. डोळे बंद करायचे, आपल्या श्वासावरती लक्ष केंद्रित करायचं आहे. जी काही हवनरूपी प्रक्रिया केलेली आहे, हवनरूपी प्रक्रियाची ऊर्जा पूर्णतः शरीरामध्ये सक्रिय करण्यात आलेली आहे. ओम ओम शिव. तुमच्या आत्मरूपी चेतनेमध्ये मनाने प्रवेश केलेला आहे. आत्मरूपी चेतनेमध्ये मनाने प्रवेश करून तुमच्या मनाच्या संकल्पाने आत्मरूपी चेतनेचं त्रैमूर्तीमध्ये रूपांतर झालेलं आहे. आत्मरूपी चेतनेचं त्रैमूर्तीमध्ये रूपांतर झालेलं आहे. आत्मरूपी चेतनेची जी काही शक्ती आहे त्या शक्तीनं घरामध्ये जे सदस्य आहेत, घरातील सदस्यांच्या मनामध्ये प्रवेश केलेला आहे. मनामध्ये प्रवेश करून मनाचे कपाट पूर्णतः खोललेले आहे. मनाच्या कपाटामध्ये ज्या काही निगेटिव्ह रूपी विचारांची स्मृती होती, वादरूपी विचारांची स्मृती होती, दुःखरूपी विचारांची स्मृती होती, क्रोधरूपी विचारांची स्मृती होती, ती पूर्णतः मनामधून खेचून घेतलेली आले घेतलेली आहे. हो, चार नजरा पुढे जरा. हो.
ओम शिव शिव ओम प्रहार. श्री दत्त प्रभू हृदयामध्ये बसलेले आहेत, पण दत्त प्रभूंच्या शक्तीनं सहस्र चक्र, ज्ञानचक्र, विशुद्ध चक्रामध्ये प्रवेश करून डोक्यामध्ये जी काही पीडा होती, मेंदूमध्ये जी काही पीडा होती पूर्णतः नष्ट केलेली आहे. किडनी, लिव्हर, फुफ्फुसामध्ये प्रवेश करून लिव्हरमधील इन्फेक्शन पूर्णतः खेचून घेतलेलं आहे. ओ ओ शिव. थोड्याशा गुप्त समस्या आहे तुमच्या मनामध्ये जरा, फक्त काही गुप्त समस्या अशा आहे का न बोलण्याजोग्या झालेल्या आहे. श्री दत्त प्रभूंच्या शक्तीनं मनामध्ये प्रवेश करून मनामध्ये प्रवेश करून मनाला पूर्णतः विसर पाडलेला आहे. ओ ओ शिव शिव. घरामध्ये जी काही पित्रांची स्मृती होती ती पूर्णतः शांत झालेली आहे. नोकरीमधील बाधा पूर्णतः नष्ट झालेली आहे. डोळे उघडा आता. घरामध्ये असं बुद्धी बांधल्यासारखं होतं आणि अचानक वाद होत राहतात.
सुचत नाही. हां, छोट्या छोट्या गोष्टींवर वाद होतात मध्ये मध्ये.
अचानक वाद होत राहतात. पती पत्नीमध्ये वाद जास्त आहे तुमच्या दोघांचे.
हो. होतात, हो.
थोड्याशा काही गोष्टी गुप्त होत्या, बरोबर आहे का?
हो.
दत्त कृपा होईल ती पित्रांची स्मृती होती. पित्रांच्या स्मृतीनं मनामध्ये प्रवेश करून काही निगेटिव्ह गोष्टी घडून आणलेल्या होत्या आणि एका नजर एका नवऱ्याच्या नजरामध्ये आल्या त्या गोष्टी डायरेक्ट. दत्त कृपा होईल, पूर्णपणे निगेटिव्ह विचार जातील, पूर्णपणे विसर पडून जाईल. घरामध्ये तुमचं म्हणणं आहे पत्नीनं घरातल्या माणसांसंग व्यवस्थित बोललं पाहिजे, तुमच्या संग व्यवस्थित बोललं पाहिजे, असं म्हणणं आहे तुमचं.
हो, म्हणजे ती पाच सहा वर्षापासून कुणावर बोलत नाही जास्त, सासू सासऱ्यांबरोबर.
मूलबाळ नाही का?
मूल दोन मुली आहेत.
दोन मुली, मुलगा नाही. दत्त कृपा होईल, जो संकल्प केलेला आहे तो पूर्ण होईल. दत्त कृपेने इंटरव्ह्यूला जाता तुम्ही.
हो.
नोकरी कोणती, सरकारी होती का?
नाही ग, प्रायव्हेट होती.
हा, प्रायव्हेट. दत्त कृपा होईल, सव्वा महिन्याच्या आतमध्ये तुमचं नोकरीचं काम होऊन जातं. तुमचं म्हणणं आहे जवळजवळ एक वर्षापासून तुम्ही आदाबतात, इंटरव्ह्यूला जातात, पण थोड्यावरून खेळ होतो.
हो.
जरी नोकरी लागली तर टिकत नाही. दत्त कृपा होईल, सव्वा महिन्याच्या आतमध्ये दत्त कृपेने तुमचं नोकरीचं काम होऊन जाईल. जो संकल्प केला तो पूर्ण होऊन जाईल. या इकडं.